maval च्या तळेगाव दाभाडेमध्ये पुरावा नष्ट करण्यासाठी मातेच्या मृतदेहासह दोन जिवंत मुलांना नदीत फेकण्यात आलाय. अनैतिक संबंधांमधून महिला गर्भवती होती आणि गर्भपात करताना महिलेचा मृत्यू झाला. या दोन जिवंत मुलांचाही मृत्यू झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर शिंदे. सागर, ही mavalमधली खरं तर धक्कादायक घटना आहे. या बातमी संदर्भातले काय अपडेट समोर आले?
नक्कीच प्राची, तिहेरी हत्याकांड maval तालुक्यातील ही धक्कादायक घटना आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन अंतर्गत विवाहित महिलेला या ठिकाणी विवाहित महिला ही बेपत्ता असल्याची मिसिंग दाखल करण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी चौकशीमध्ये बेपत्ता महिलेच्या प्रियकराने तिचा गर्भपात करण्याच्या निमित्ताने तिला आपल्या मित्रासोबत नवी मुंबई कळंबोली येथे पाठवले होते. पण सदर ठिकाणी उपचारादरम्यान नमूद महिलेला मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सदरची डेड बॉडी व महिलेच्या दोन्ही मुलांचा पण परत येऊन तळेगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये 9 जुलैला या ठिकाणी रोजी पहाटे प्रियकराच्या मदतनीसाने सदरची डेड बॉडी नदीमध्ये टाकून दिली असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि त्या ठिकाणी मुलांनी सदरचा प्रकार हा पाहून रडू लागल्याने त्यांना देखील जिवंतपणे नदीमध्ये टाकून दिल्याची घटना या ठिकाणी धक्कादायक समोर आल्याचे आपल्याला कळून येते. खरं तर या ठिकाणी या अनुषंगाने तळेगाव दाभाडे MIDC police हे पुढील तपास करत असल्याचं देखील आपल्याला कळून येते.
धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.